नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी विनोदभाऊ भोसले हे उपोषणाला बसले असताना भारत राष्ट्र समिती ट्रिपल सैनिक संघटना महाराष्ट्र राज्य अँटी करप्शन बोर्ड महाराष्ट्र राज्य पदाधिकाऱ्यांनी विनोदभाऊ भोसले यांची भेट घेतली. तसेच येणाऱ्या काळामध्ये विनोदभाऊ भोसले यांच्या उपोषणाचा प्रश्न सुटला नाही तर भारत राष्ट्र समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून आंदोलने करण्यात येतील असा इशारा देखील प्रशासनाने देण्यात आला आहे. यावेळी अध्यक्ष नाशिक विभाग भारत राष्ट्र समिती सैनिक आणि अध्यक्ष नाशिक विभाग त्रिदल सैनिक संघ व महाराष्ट्र राज्य आणि उपाध्यक्ष अँटी करप्शन बोर्ड महाराष्ट्र राज्याचे प्रवीण आनंदा ठोके राजपूत आणि अनिल भाऊ जाधव यांनी आपले मत मांडले. ज्या ज्या वेळेस समाजावर संकट येतील त्या त्यावेळी समाजाच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहू असं मत यावेळी मांडलंय. याप्रसंगी भारत राष्ट्र समिती आणि त्रिदल सैनिक संघटना आणि अँटी करप्शन बोर्डचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री प्रवीण अण्णा ठोके आणि अनिल भाऊ जाधव, संजय धारका, सखाराम देवरे, नंदू ठाकरे, प्रवीण अहिरे, अर्जुन शिंपी, सुरेश नेरकर, आबा देवरे, गोरख सोनवणे, बाबू सोनवणे, नवल सोनवणे, ज्योतिसिंग जाधव, कल्याण जाधव, हेमंत जाधव, चंबुलाल वेताळ तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी प्रवीण आनंदसिंग ठोके, अध्यक्ष नाशिक विभाग भारत राष्ट्र समिती सैनिक आघाडी, अध्यक्ष नाशिक विभाग त्रिदल सैनिक संघटना महाराष्ट्र राज्य, उपाध्यक्ष अँटी करप्शन बोर्ड महाराष्ट्र राज्य. तसेच आमचे अनिल भाऊ जाधव, समन्वयक मालेगाव बाह्य भारत राष्ट्र समिती व आमचे गराका साहेब व इतर पदाधिकारी. आज आम्ही इथे विभागीय आयुक्त साहेब कार्यालय येथे जे आपले विनोद भाऊ भोसले यांनी आदिवासी बांधवांच्या न्याय हक्कासाठी जे आमरण उपोषण गेल्या पंधरा तारखेपासून सुरू केलेलं आहे, त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही येथे उपस्थित झालेलो आहे. शासन प्रशासनाला आमची भारत राष्ट्र समिती, त्रिदल सैनिक संघटना व अँटी करप्शन बोर्डच्या माध्यमातून विनंती आहे की जे आपले आदिवासी बांधव आहेत त्यांच्या गेल्या तीन पिढ्यांपासून त्या ज्या जमिनी आहेत त्या कसत आहेत आणि त्या जमिनी विशेष करून त्या जमिनींवर कोणाचाही वाद प्रतिवाद नाही. फक्त शासनाने कागदाची योग्य ती पूर्तता करून आणि यांच्या नावाचे सातबारे बनवून द्यायचे आहेत, याच्यात कुठल्याही प्रकारची काही अडचण नाही आहे. त्यामुळे शासनाने ह्या प्रकरणाची लवकरात लवकर दखल घ्यावी. विनोदभाऊ भोसले गेल्या चार दिवसापासून त्यांनी अन्न पाण्याचा त्याग केलेला आहे आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की विभागीय आयुक्त साहेब यांच्या कार्यालयासमोर ते बसलेले आहेत, परंतु अद्याप चार दिवसात एकही अधिकारी किंवा कर्मचारी यांनी अजूनपर्यंत त्यांची दखल घेतली नाही. जर आज येथे आमचे आदिवासी बांधव चार दिवसापासून इथं पन्नासच्या संख्येने उपस्थित आहेत. जर उद्या विनोद भाऊंच्या जीवाला कमी जास्त झाले तर येथे हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव रस्त्यावर उतरतील आणि जो उद्रेक होईल त्याला जबाबदार हे शासन आणि प्रशासन असेल. म्हणून आम्ही भारत राष्ट्र समिती व त्रिदल सैनिक संघटना आणि अँटी करप्शन बोर्ड यांच्या वतीने सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, शासन प्रशासन यांना विनंती करतो की या आदिवासी बांधवांच्या ज्या कायदेशीर ज्यांचा जो हक्क आहे तो त्यांना लवकरात लवकर द्यावा. तसेच विशेष करून आगारखुर्द तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, मालेगाव येथील स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी या आदिवासी बांधवांच्या न्याय हक्कासाठी उभे राहून प्रयत्न करून त्यांचे सात बारे हे त्यांच्या नावावर करून देण्यासाठी प्रयत्न प्रामाणिकपणे हा प्रयत्न केला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महामानवांना वंदन करून स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमा राष्ट्रमाता राजमाता आईसाहेब जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वीर एकलव्य या सर्व महामानवांना व- वंदन करून आज आम्ही नाशिक जिल्ह्यात सन्माननीय कमिशनर साहेब यांच्या कार्यालयासमोर आमचे मित्र विनोदभाऊ भोसले यांचं आज गेली पाच दिवसापासून आमरण असे उपोषण सुरू आहे. तरी त्यांची रास्तशीर अशी मागणी आहे की जी त्यांची पूर्वपार वडीलपार जी जमीन होती, ती जी कसत होते, त्यांचा जो सातबारा जो उतारा होता तो कायदेशीर बाबीची पूर्तता करून त्या आमच्या आदिवासी समाज बांधवांच्या नावे करण्यात यावा. त्याचबरोबर या मागणीमध्ये जे प्रामुख्याने जे मुद्दे आहेत, हे जे मुद्दे आहेत, या मुद्द्यांना सन्मान्य कमिशनर साहेबांनी त्वरित आणि वेळीच या गोष्टीचा निपटारा करावा. कारण की या ठिकाणी आज थंडी वाऱ्यामध्ये, ऊन पावसामध्ये ही आज आमच्या समाज बांधवाची नेहमी नेहमीची जी ही जी तुम्ही परीक्षा घेत असतात हे चुकीचं आहे. आणि आमच्या कमिशनर साहेबांना म्हणणं आहे, कारण की जर आमच्या समाज बांधवाच्या जीविताला कुठलाही धोका झाला, कुठलीही हानी झाली, याला सर्वस्वी जबाबदार आमचे कमिशनर साहेब असतील. या याकरिता आम्ही पक्षातर्फे त्यांना आज निवेदन देण्यासाठी खास करून मालेगाव तालुक्यातून या सा या विनोदभाऊ भोसले यांच्या आमरण उपोषणाला आज आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि आम्ही विनोदभाऊ जोपर्यंत तुम्हाला या तुमच्या न्याय न्याय मिळत नाही तोपर्यंत विनोद साहेब आम्ही आपल्यासोबत आहे. जय जवान, जय किसान.